अभिमानाने मी सांगेल, या महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्याला बजरंग बाप्पा सोनवणे यांच्यासारखा शेतकऱ्यांना दिलासा देणारा खासदार मिळावा, अशा प्रकारची मी या ठिकाणी आपणासमोर भावना व्यक्त करतो. सांगेल की या सरकार शेतकऱ्यांचं नसून हे उद्योगपतीचं आणि व्यापाऱ्यांचं सरकार आहे, अशा प्रकारची एक शेतकरी म्हणून मी भावना व्यक्त. मदनराव माझे बालमित्र आहेत आणि माझं नुकसान जे झालं होतं त्या परिस्थितीमुळं मी नक्कीच आत्महत्येचा विचार केला होता. आणि मदनरावला दोन तीन दिवसापासून कल्पना होती की बाबा ते थोडं मानसिक तणावात असल्यामुळं कधी काय प- चुकीचं पाऊल उचलतो की काय, असं असल्यामुळं त्यांचं लक्ष माझ्यावर अतिशय बारीक होतं आणि निश्चित माझं नुकसान झालं आणि त्या ठिकाणी प्रशासनानं येऊन माझं काय नुकसान झालं याचं सुद्धा पंचनामा केलेला आहे. आणि या जिल्ह्याचे जे कर्तव्यदक्ष खासदार आहेत बजरंग बाप्पा सोनवणे, त्यांना मदनरावनी संपर्क साधून माझ्या परिस्थितीची कल्पना दिली आणि त्यांनी जो शब्द दिला होता त्या शब्दानुसार त्यांनी नक्कीच मला मदत करण्याचं आश्वासन दिलं होतं आणि ती मदत पण चालू झालेली आहे. आणि माझ्या पुढील पेरणीसाठी त्यांनी त्यांच्या जवळच्या लोकांना सांगून, मदन परदेशी असतील यांना सांगून त्यांनी माझ्या शेतीची मशागत सुद्धा सुरू केलेली आहे. आणि निश्चित एक अभिमानाने मी सांगेल, या महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्याला बजरंग बाप्पा सोनवणे यांच्यासारखा शेतकऱ्यांना दिलासा देणारा खासदार मिळावा, अशा प्रकारची मी या ठिकाणी आपणासमोर भावना व्यक्त करतो.
तुम्ही प्रयत्न केला, पण इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय आवाहन कराल एक शेतकरी म्हणून?
एक शेतकरी म्हणून मी या ठिकाणी आवाहन करेल की बजरंग बाप्पा सारखे लोकप्रतिनिधी प्रतिनिधी असणं तर आवश्यकच आहे, मात्र आपण हे जे सरकार आहे हे सरकार अत्यंत शेतकऱ्यांच्या विरोधी सरकार आहे. यांना मोठमोठ्या उद्योगपतीचं कर्ज माफ करता येते, उद्योगपतींना मदत करता येते, मात्र या ठिकाणी शेतकरी ज्यावेळेस तणावात असतो किंवा त्यानं काही चुकीचं पाऊल उचलण्याचा प्रयत्न करतो करत असतो, त्यावेळेस त्याची मदत करण्याच्या ऐवजी त्याची खिल्ली उडवून त्याला नाउमेद कसं करता येईल अशा प्रकारचं नालायक सरकार आहे. आणि या ठिकाणी मी निश्चित सांगेल की या सरकार शेतकऱ्यांचं नसून हे उद्योगपतीचं आणि व्यापाऱ्यांचं सरकार आहे, अशा प्रकारची एक शेतकरी म्हणून मी भावना व्यक्त करतो. आणि शेतकरी बांधवांनो, मी या ठिकाणी तुम्हाला एक आवाहन करेल की आपण चुकीचं पाऊल न उचलता या.